धम्म प्रशिक्षण अभियानाअंतर्गत गेल्या अनेक वर्षांपासून वेगवेगळे उपक्रम राबविले जात आहे. यामध्ये प्रामुख्याने लहान मुलांवर संस्कार घडावे व प्रत्येक घराघरामध्ये धम्माचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी श्रामणेर शिबिराचे दरवर्षी आयोजन केले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्म प्रशिक्षण अभियानाने यावर्षीपासून ग्रंथवाचक सन्मान पुरस्काराचे यवतमाळ, वर्धा, नागपूर, अमरावती आदी जिल्ह्यांमध्ये सन्मान सोहळा पुरस्काराचे वितरण अभियानामार्फत केले गेले. भीमा कोरेगाव ते दीक्षाभूमी मानवंदना रॅलीचे आयोजन सुद्धा अभियानामार्फत केले जात आहे. बाबासाहेबांना मानवंदना देण्यासाठी अभियानाने विमान प्रवास करून उडान एक सन्मानाची असा उपक्रम आत्ताच पार पाडून त्यांना खऱ्या अर्थाने आदरांजली वाहिली. त्यामुळे एक नवी क्रांती या ठिकाणावर निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही, असे अभियानाचे मुख्य संयोजक जगदीश शिंदे यांनी सांगितले. सर्व अभियान टीमचे नवनियुक्त खासदार माननीय वर्षाताई गायकवाड यांच्यातर्फे मुंबई येथे स्वागत व सत्कार करण्यात आला.